चार चरणाचा अभंग आहे. या अभंगाच्या द्वारा गोपाळांचा गोपाळाशी संवाद आहे. एक गोपाळ इतर गोपाळाशी चर्चा करतोय की बाबा, आता आपण या जन्मामध्ये हे भगवत सुख भोगलेले आहे, पुढे हे सुख भोगण्यासाठी आपण जन्माला येऊ. का येऊ? त्याचं कारण आहे वैकुंठामध्ये काला नाही म्हणून येऊ. आणि एकमेकाला प्रेमानं राहू आणि हे जे वाळवंट आहे याच्यामध्ये आपण हरिनामाचा आनंद उपभोगू. विठ्ठल विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार तुमच्यासा. महान संत दुधाधारी महाराज यांचा हा पवित्र दरबार आणि त्यांच्या या पवित्र स्थानामध्ये त्यांच्या भगवत भक्त परमशिष्या अधिकार संपन्न माऊली आमच्या ठमामाई यांचा आज पुण्यतिथीचा सोहळा, समाधी सोहळा. आणि म्हणून ठमामाईंच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं हा चालत असणारा भव्य दिव्य असा कार्यक्रम, मोठा अन्नदान, पवित्र अशा महापुरुषांची उपस्थिती, वारकरी संप्रदायातील गुणीजन, गायक, वादक, तुम्ही सर्व मातृशक्ती, पितृशक्ती, संत सज्जन मायबाप, अधिकार संपन्न महंत महापुरुष माझ्या समोर बसलेले, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा भगवत भक्तीचा आनंद आपल्याला उपभोगता येतो आहे. ठमामाईचं आपल्या गुरुबद्दल जे असणारं निष्ठावंत प्रेम आहे, जसं ज्ञानोबारायांचं प्रेम आपल्या सद्गुरुनाथाबद्दल विशेष आहे. सद्गुरूंच्या बद्दल प्रेमाची भाषा म्हटलं की ज्ञानोबारायासारखा शिष्य नाही. निवृत्तीनाथ तर सद्गुरू सारखेच आहेत, सगळ्यांचे गुरु सारखेच आहेत. प्रत्येक गुरुचा अधिकार सारखाच आहे. कुणाचा गुरु लहान नाही आणि कुणाचा गुरु मोठा नाही. गुरुपद सारखं आहे, पण योग्य शिष्य मिळणं फार मुश्किल आहे. शिकवणारा शिक्षक सगळे चांगले, पण शिकणारा विद्यार्थी मिळणं मुश्किल आहे. गुरु हजार आहे, पण चांगला शिष्य मिळणं मुश्किल आहे. विठ्ठल विठ्ठल. त्याच अधिकाराचा शिष्य जर मिळाला तर मग मात्र असा निर्भीड शिष्य पाहिजे. कसा? ज्ञानोबा सांगतो, विषय व्याळे मिठी दिदलिया नुटी ताटी, ते तुझी कृपा दृष्टी निर्विष होय, तरी तापु कवणा ते पोळी, शोकु कैशे निजाळी. या अधिकाराचा मिळणं मुश्किल आहे का? ब्रह्मानंदाचे आवाज मांडोनी सत्वपणे साचा आणि मुक्त होणी निर्धार हाची केला. विठ्ठल विठ्ठल.
तसा अधिकारी वर्ग, अधिकारी शिष्य निर्माण होणं महत्वाचं आहे. अधिकार संपन्न एखादा जर शिष्य असा ठमामाईसारखा मिळाला तर त्या सद्गुरूची कीर्ती चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जिवंत राहते. शिष्य घर चांगलं बांधलं, सांभाळणार पाहिजे का नाही? घर बांधलं, त्याच्यात म्हैस नेऊन बांधायला बंगल्या. आता बंगल्याला शोभा आहे का? नाही. तसा एखादा अधिकार संपन्न महात्मा होऊन गेला, त्याची परंपरा पुढे चालण्यासाठी अधिकार संपन्न शिष्य लागतो. वडील चांगले पण पुढचा पुत्र व्यवस्थित निघाला पाहिजे. तसा गुरु चांगला आहे, शिष्य चांगला निघाला पाहिजे. काय कमाल आहे या बाईची. स्त्री वेश, शरीरानं जर पाहिलं तर वेश कोणता आहे? स्त्रीचा. आता 50-50 वर्षाच्या पाठीमागं जा, बाया पोरांना किती समाजात स्थान होतं त्याचा विचार करा, आजचा विचार करू नका. 50 वर्षाच्या पाठीमागं गेलं तर त्यांच्या वाट्याला निर्भत्सनाच होती ना. बायांनी हे करू नये, बायांनी ते करू नये, बायांनी इथं येऊ नये, बायांनी तिथं जाऊ नये, बायांनी असं करू नये, बायांनी तसं वागू नये, अशा आपल्या काही कर्मकांडाच्या चौकटी होत्या. पण तशा काळामध्ये या माऊलीचा काय अधिकार असेल? रोगराई येऊ दिली नाही, लोकांना सांभाळलं. सांभाळा, कोणी असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, काय हिजडा असू द्या, चांगलं वागल्यावर देव व्हायला वेळ नाही. विठ्ठला विठ्ठला.
फक्त शुद्ध आचरण ठेवावं लागतं, असा प्रकार आहे. हे बघा, चांगलं वागलं की मनुष्याला देव व्हायला वेळ नाही, आणि आचरणामध्ये वाईट वागला की जनावराच्या पलीकडे जायला वेळ नाही. नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापडी. शुद्ध आचरण ठेवलं, चांगलं जीवन जगल्या, गुरु भक्ती केली, गुरुची परंपरा सांभाळली, आज एवढा समाज जमलाय बघा, लक्षात ठेवा. अशा लोकांची कीर्ती. आणि पुन्हा असं आहे, ही संत मंडळी जातच नसतात महाराज. आपण ही पुण्यतिथी करायची असते, त्यांचा सोहळा कशासाठी? महाराज म्हणतात, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा सोहळा भक्ताचा आरंभीला. असे अधिकार संपन्न संत महाराजांची तपश्चर्या मोठी. दुधाधारी म्हणजे नुसतं दूध घ्यायचं. साधनेमध्ये सर्वात महत्वाचं काय आहे बरं का? आहार महत्वाचा आहे. साधना टिकते कोणाची? ज्याचा शुद्ध आहार आहे त्याची. रोज कांद्याचे भजे खालाय त्याचं ब्रह्मचर्य टिकत असते नाही. त्याच्या घरी जाऊन जेवायला.